मुंढवा जमीन प्रकरणामध्ये पार्थ पवारांना दिलासा नाही. खारगे समितीचा अहवाल तयार झालेला नाही. अंतिम अहवाल तयार करण्यासाठी अद्याप खारगे समितीची अंतिम बैठक बाकी असल्याची ही माहिती समोर. मुंबई पुणे द्रुतगती मार्ग जवळपास बत्तीस तास ठप्प असलेल्या प्रवाशांचे हाल. सरकारकडून या प्रकरणाची फक्त चौकशी करण्याचे आदेश. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा सरकारवर टोला. विलिनीकरण हा राष्ट्रवादीचा प्रश्न. दादांच्या निधनानंतर विलिनीकरण प्रक्रियेचं राजकारण. एक गट म्हणतो चर्चा झाली, तर एक गट म्हणतो चर्चा झालीच नाही. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणावर संजय राऊत यांचं विधान. सुनील तटकरे हे शरद पवारांना मार्गदर्शन करतायत हे अजब आहे. शरद पवारांनी ज्यांना राजकारणात आणलं तेच आज पवारांना सल्ले देत आहेत असं म्हणत राऊतांचा तटकरेंवर टोला. पार्थ पवारांनी चौकशीला सामोरं जावं आणि निर्दोष होऊन मुंढवा जमीन प्रकरणातून बाहेर यावं, संजय राऊत यांचा पार्थ पवारांना सल्ला. मुंबईचा महापौर भाजपचा व्हावा हा मुंबईसाठी काळा दिवस. मुंबई भविष्यामध्ये उद्योगपतींच्या हातात जाईल, संजय राऊत यांचं वक्तव्य. मुंबईमधील महापौर निवडीबाबत ठाकरेंच्या सेनेकडून नगरसेवकांना निवडणुकीत वेळेत हजर राहण्याचे आवाहन. गडचिरोली कोणत्याही बाबतीत मागे राहणार नाही. जिल्ह्यातील वैद्यकीय सेवांसोबतच रेल्वे मार्गही मार्गी लागणार, भाजप आमदार प्रवीण दटके यांचं आश्वासन. पंडित काँग्रेस, भाजप आणि शिवसेना आघाडीच्या खेळामध्ये अडकले तर समाजवादी पक्ष सध्या not reachable. भिवंडीतील सत्ता नाट्यामध्ये नवा
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.